काकडे व कटकमवार यांच्या काकडे सोलारचा भव्य शुभारंभ सोहळा थाटात संपन्न. गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर नांदेड दक्षिणचे आमदार मोहन अण्णा हंबर्डे यांच्या हस्ते काकडे सोलारचा भव्य शुभारंभ सोहळा दिनांक नऊ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सीताराम प्लाझा, तिरुमला नगर, श्रीपाद नगरच्या बाजूला, जुना कौठा, नांदेड येथे मोठ्या थाटात संपन्न झाला. विशेष आकर्षण म्हणून सौ कल्पना खानसोळे उर्फ आत्याबाई, नांदेड रील स्टार यांची विशेष उपस्थिती होती. या शुभारंभ प्रसंगी काकडे सोलारचे संचालक इंजिनियर व्यंकटेश कटकमवार व इंजिनियर नागेश काकडे यांना त्यांचे मित्रमंडळी, नातेवाईक तसेच इतर अनेकांनी शुभेच्छा दिल्या. या शुभारंभ प्रसंगी महिला, पुरुष मंडळींची यावेळी उपस्थिती होती.
सर्वप्रथम नांदेडवासियांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा. ईद आहे, त्या ईदीतर्फे तर सर्वांना मुस्लिम बांधवांना शुभेच्छा. आज बघितलं असताना कवठा कवठा या नवीन भागात, या इकडल्या भागात मोठमोठे हॉस्पिटल, शाळा, शैक्षणिक हब या ठिकाणी झालेलं आहे. त्याचप्रमाणे काळाची गरज बघून या भागाचे रहिवासी नागेश काकडे आणि त्यांचे पार्टनर व्यंकटेश कटकमवार ह्या दोघांनी आज एम एस सी बीचा भार बघितला असताना, लाईट लोड सेटिंग बघितलं असताना, त्याकरता यांनी या भागात एक मोठं भव्य शोरूम सोलार असोसिएशनचं खोललेलं आहे आणि त्या सोलार असोसिएशनची आज गरज आहे. आणि सगळ्यांनी जर खरोखर सोलारचा उपयोग घेतला सोलारचा उपयोग घेतला कमी जागेमध्ये आणि चोवीस तास लाईट हे भेटण्याकरता त्यांनी नवीन उपक्रम टाकला आहे. हे इंजिनियर आहेत, एक प्रकारचं चांगलं काम आहे, आर्किटेक्ट आहे आणि रिअल इस्टेटचे काम करतात. म्हणजे तिन्ही कामाचा संबंधित सगळ्याचा संबंध आणि एकदम मनमिळाऊ, दोघंही मनमिळाऊ आहेत. त्याकरता त्यांनी अशीच जनतेची सेवा करावं आणि जनतेला योग्य दरात योग्य दरात हे सोलार सोलार उभारून द्यावा उभारून द्यावा आणि जनतेने आपल्या जवळचा, आपल्या भागाचा, आपला रहिवासी एक चांगला मुलगा काम करतो, जास्तीत जास्त जनतेने याचा उपयोग घ्यावा आणि त्याला पुनश्च त्यांच्या उद्योगाला माझ्यातर्फे शुभेच्छा.
मला सगळ्यात पहिल्यांदा सांगायचे की सगळ्यांनी जे माझे व्हिडिओ बघतात त्यांनासुद्धा आणि सगळ्यांना तुम्हाला नववर्ष, मराठी नववर्ष आणि गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. आणि काकडे परिवारांनी मला इथे इन्व्हाइट केलं त्याबद्दल खरंच धन्यवाद. मला एवढं सांगायचं की युवक जे आहेत त्यांनी नक्कीच बिझनेस स्टार्टअप केला पाहिजे, त्याशिवाय पर्याय नाही. की आपण असं म्हणतो की मराठी माणूस बिझनेस नाही करू शकत, हे रॉंग आहे. मराठी माणूस काहीही करू शकतो. आणि सगळ्यांना माझ्यातर्फे गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.
सर्वप्रथम आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व हिंदू बांधवांना नवीन वर्षाच्या व गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा देतो. काकडे सोलार या माध्यमातून माझे मित्र इंजिनियर काकडे साहेब, त्यांचे पार्टनर व्यंकटेशजी यांनी जे दोन्ही युवक होतं आणि अलीकडल्या काळामध्ये इंजिनियर नागेशराव काकडे यांनी दोन तीन व्यवसायामध्ये पाय ठेवला. खऱ्या अर्थानं कमी वयामध्ये एक तरुण असा व्यवसायामध्ये उतरते, त्याच्या पाठीशी खऱ्या प म्हणजे सांगायचं तात्पर्य की स्वाभिमानी संभाजी ब्रिगेड अशा युवकाच्या पाठीमागं पहिलेपासून आहे आणि काकडे माझे अनेक वर्षापासून मित्र असल्यामुळे आज त्यांनी सोलारचा जे उपक्रम घेतला, या सोलारचा फायदा ग्रामीण भागात व शहरात सर्व लोकांनी घ्यावा. कारण का एम एस सी बीचं आपण बघितलं तर एम एस सी बीला लाईट कमी पडते आणि लोडशेडिंगचं देखील प्रमाण वाढलं. त्या अनुषंगाने आज काकडे सोलारच्या माध्यमातून एक अकरा कंपन्या त्यांच्याशी टाईप केल्या आहेत. आज सोलारचं आपण त्याच्या एजन्सीचं ओपनिंग करतो. आज या ठिकाणी आलेले लोक व आपल्या चॅनलच्या मध्ये ऐकणाऱ्या लोकांना अशी विनंती करतो की काकडे सोलारच्या माध्यमातून आपण आपल्या घरा घरावरती सोलार पॅनल बसून एक नवीन उपक्रम आज नवीन वर्षाचा राबवावा अशी अपेक्षा करतो आणि पुन्हा एकदा दोघालाही खूप खूप शुभेच्छा देतो. थांबतो. जय जाऊ, जय शिवराय.
सर्वप्रथम सर, मी परिवाराचा माणूस आहे, त्याचा काका आहे मी. आणि आज आमच्या काकडे असोसिएट आणि कटकमवार असोसिएट, आमच्या नागेशचे मित्र, या दोन युवकांनी मिळून एक चांगला बिझनेस करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आज आपल्या महाराष्ट्रामध्ये विजेचा भार असलेला पाहून, तसेच ह्या सोलारच्या माध्यमातून चांगल्या व्यापारी असताल, मध्यमवर्गीय असताल, सर्वच परिवारातील सदस्यांना ह्या सोलारचा फायदा होणार आहे. एक दहा ते अकरा कंपन्यांना टायअप केलेले आहेत. याच्यामुळं ह्या न जे नवयुवक उद्योजक आहेत यांना मी आज हे व्यवसाय चालू केल्यामुळं खूप खूप शुभेच्छा देतो.
नमस्कार, मी व्यंकटेश कटकमवार. सर्वप्रथम काकडे सोलारतर्फे मी तुम्हाला सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक आणि नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. आणि आमच्या कार्यक्रमाला ओपनिंगला आज खूप मान्यवर उपस्थित होते. आमदार दक्षिणचे मोहनांना हंबर्डे, दिलीप कंदकुर्ते साहेब, का रील स्टार कल्पना खानसोळे मॅडम आणि खूप सारे रिलेटिव्स, मित्रपरिवार, या सर्वांना thank you म्हणतो मी. आणि जर बोलायचं गेलं तर सोलारच्या बेनिफिटबद्दल आणि आमच्या काकडे सोलार तुम्हाला स्पेशल काय देईल, सर, काकडे सोलारबद्दल मी सांगू इच्छितो. आम्ही जे पण सोलारमध्ये टॉप थर्टीन कंपनीज आहेत, फॉर एक्झाम्पल वारी, अडाणी, टाटा, ल्युमिनस, यू टी एल एक्सेट्रा, हे जे पण थर्टीन कंपनीज आहेत त्यांच्यासोबत आमचं डायरेक्ट टायअप आहे. तुम्हाला डायरेक्टली मटेरियल भेटेल. सोबतच सोलारचे जर बेनिफिट तुम्हाला पाहायचा असेल तर सोलार तुमचे कॉस्ट इफेक्टिव्ह आहे, इन्व्हायरमेंटसाठी ठीक आहे. त्यानंतर तुमचा वर्कलोड कमी करतं, टेम्परेचर कमी करतं, इन्व्हायरमेंटसाठी फ्रेंडली आहे. तसंच आपण जर बँकेत वगैरे इन्व्हेस्टमेंट करतो त्यापेक्षा कित्येक पटीनं जास्त इन्व्हेस्टमेंट रिटर्न पण भेटते आणि त्याचा बेनिफिट पण होतो. जसं की बँकेत आपल्याला सात ते आठ पर्सेंटेज इनडायरेक्टली आपल्याला व्याजदर भेटते, पण सोलारमध्ये तेच कम्पेअर करतो चौदा ते पंधराच्या आसपास तुम्ही जर ॲव्हरेज काढला तर ते बेनिफिट भेटतं. आणि आमच्या सर्व्हिसेसमध्ये सोलार पंप आहे, स्ट्रीट लाईट आहे, on grid off grid inverter वगैरे आहेत. त्यानंतर बॅटरीज वगैरे सर्व जे पण साहित्य लागतील सोलारसाठी सर्व अवेलेबल आहे, ते पण ए वन क्वालिटीजमध्ये.
आम्ही क्वालिटीमध्ये काहीच कॉम्प्रोमाइज करणार नाही, ही पूर्ण नांदेडवासियांना आमची गॅरंटी आहे. जे पण लेटेस्ट टेक्नॉलॉजी सोलारमध्ये आहे ते आम्ही कम्प्लिटली या ठिकाणी अवेलेबल करत आहोत. इवन नांदेडमध्ये पाथ फाइंडर मशीन कुठेच अवेलेबल नाही आहे, जे शॅडो ॲनालिसिस करते किंवा असं समजू शकता की आज महिना आहे एप्रिल, तर तुमचं डिसेंबरमध्ये किती जनरेट होणार हे पण ती मशीन फाइंड आउट करून सांगेल तुम्हाला की किती जनरेट होईल, किती काय होईल. असे लेटेस्ट कम्प्लिटली टेक्नॉलॉजी आम्ही या याच्यामध्ये आणलेला आहे. तर नक्की आमच्याशी भेट द्या. जे पण तुम्हाला इन्फॉर्मेशन असेल सोलारबद्दल, जे पण तुमचे डाऊट असतील ते आम्ही कम्प्लिटली क्लिअर करू. जे पण काही पॅकेजेस वगैरे जे पण असेल, तुमची काहीही हेल्प असो, आम्ही सोलारबद्दल कम्प्लिटली क्युअर करू. ग्राहकांनी जर आम्हाला भेटायचं असेल तर हे आमचं ऑफिस आहे काकडे सोलार, तिरुमला नगर, श्रीपाद नगरच्या बाजूला, जुना कौठा, नांदेड. मी आणि माझे पार्टनर नागेश काकडे आणि मी व्यंकटेश कटकमवार, आम्ही दोघे बाय प्रोफेशन सिव्हिल इंजिनियर आहोत. त्यामुळे आम्ही टेक्नॉलॉजीमध्ये कॉम्प्रोमाइज कुठेच करणार नाही आणि तुमच्या प्रत्येक गोष्टीची तुमच्या प्रत्येक सॉल्व करू आम्ही आणि क्वालिटी कॉम्प्रोमाइजमध्ये आम्ही बिलकुल करणार नाही. हंड्रेड पर्सेंट क्वालिटी आणि गॅरंटेड प्रोडक्ट भेटतील या.
वहिनी, दादानं आनंदनगरला एक पन्नास लाखाचा फ्लॅट घेतलाय म्हणा आणि मला पत्ता लागू दिला नाही. तुम्हाला वाटलं काय मला कळणार नाही? गावात म्हणजे खबरी आहे तर खबरी. मला माझा हिस्सा नाही त्याच्यामध्ये. थांबा, वकिलाला घेऊन येतो आता.